बसल्या तुम्हाला गृहउद्योग चालू करायचा असेल तर हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला प्लेट बनवावे लागतात आणि त्यानंतर ही अशी छोटीशी मशीन घ्यावी लागते. तर ही मशीन तुम्ही घरातच लावू शकता आणि घरच्या लाईटवरच चालवू शकता. मी अशी मशीन घेतलेली आहे आणि मी हा गृहउद्योग गेल्या दोन वर्षापासून चालवत आहे. तर तुम्हाला खूप फायदा होतो ह्यामध्ये, प्रॉफिट पण चांगल्या प्रकारे होतं आणि हे आत्ताच मी माझं काम पूर्ण केलेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही प्लेटसुद्धा तयार करू शकता या मशीनमध्ये ऑल साईजच्या आणि त्यानंतर पत्रावळीसुद्धा तयार करू शकता. हे बघा, मी भिंतीवरती लावलेलं आहे. पत्रावळी सुद्धा तुम्ही तयार करू शकता या मशीनमध्ये. तर मशीनला जागा खूप कमी लागते आणि कमी किमतीमध्ये सुद्धा मशीन आहे. तर तुम्हालाही असा घरगुती गृहउद्योग चालू करायचा असेल ना, तर नक्की दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. घरबसल्या महिलांना मोकळ्या वेळेमध्ये करायचं काम आहे हे. तुम्ही तुमच्या घरातली कामं करून व्यवस्थितरित्या हा गृहउद्योग चालवू शकता आणि ह्यात कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. छोटासा गृहउद्योग आहे, कमी पैशात आणि कमी जागेमध्ये चालू होणारा. यासाठी तुम्हाला शॉप वगैरे घेण्याची गरज नाही आहे. घरातच हा गृहउद्योग तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चालवू शकता. तर ही बघा, ही आपली मशीन आहे छोटीशी आणि त्यानंतर मी आता हे मटेरियल तयार केलेलं आहे. हे मटेरियल तयार करण्यासाठी मला साधारणतः दोन तास लागलेले आहेत. दोन तासामध्ये मी एवढं मटेरियल तयार केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या प्रॉफिट कमवू शकता. धन्यवाद.